शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांनो, बेडवर तूर आपण का बरं लागवड केली पाहिजे, बेडवर तूर लागवड करण्याचे काय फायदे आहेत, अंतर किती घ्यायला पाहिजे, बेड केव्हा काढायला पाहिजे, बेड कशा पद्धतीने पडायला पाहिजे, कोण्या दिशेनं आपण बेड पाडायला पाहिजे, हे सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. खूप कामाचा व्हिडिओ आपला होणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे शेती हितार्थ माहिती, शेती कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आता बेडवर आपण तूर लागवड का बरं करायला पाहिजे? ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी, गेल्या वर्षी बेडवर तूर लागवड केली होती, एकरी दहा ते बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत त्यांना उत्पादन आलेलं आहे. असं एखादं उदाहरण आपल्या गावात सुद्धा त्या ठिकाणी असेलच. आता बेडवर तूर लागवड केल्याने उत्पादनात दीडपट वाढ होते, ते कशा पद्धतीनं हे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. आता इथं एका शेतकरी बांधवांनी बेड त्या ठिकाणी पाडलेले आहेत तूर लागवड करण्यासाठी आणि याचा जो अंतर त्या ठिकाणी घेतलेला आहे आठ फुटाचा आहे, म्हणजे सफिशियंट आहे, कमी नाही आहे जास्त नाही आहे. म्हणजे नंतर आंतर मशागतीसाठी जे आपलं रोटर असते पाच साडेपाच किंवा सहा फुटा रोटर असते, म्हणजे आंतर मशागत आपण व्यवस्थितरित्या करू शकतो. आठ फुटापेक्षा कमी आपण अंतर घेऊ नका, आठ नऊ दहा पर्यंत सुद्धा आपण घेतलं चालते, परंतु आठपेक्षा कमी अंतर आपण घेऊ नका. आता बेडवर तूर लागवड करण्याचे फायदे काय आहेत एक गोष्ट लक्षात घ्या. तूर हे नाजूक पीक आहे. तूर लहान असताना तूरच्या शेंड्याहून जर पाणी फिरलं तर तूर गेली समजा, तूर जळते, कारण तुरीचा आणि पाण्याचा हा छत्तीसचा आकडा आहे. आपल्या जमिनीमध्ये पाणी साचलं की तूर जळाली, त्यावर ऑटोमॅटिक मर रोग घेऊन जाते. आता बेड पाडल्यानं काय होते, आता इथं हा बेड आहे, इथं हा बेड आहे, या बेडपासून ते खाली जमिनीचं जे अंतर आहे हे साधारण सहा इंचाच्या अधिक आहे, म्हणजे जवळपास आठ ते दहा इंचापर्यंत हे अंतर येते. आणि ज्यावेळेस पाऊस पडते संपूर्ण पाणी या खालून या सरीमधून संपूर्ण चालला जाते आणि आपला बेड हा कायम राहते, जेणेकरून आपण या बेडवर जे तूर लावणार आहे या तुरीला काहीच होणार नाही. हा खूप मोठा फायदा तुरीला आहे, कारण तूर हे जे पीक आहे याला जास्त पाणी पाहिजे नाही सुरुवातीला. नंतर आपण जेवढं पाणी देसाल एक दोन पाणी फुलं अवस्थेमध्ये शेंग अवस्थेमध्ये तेवढा फायदा आहे. तर हा एक खूप मोठा फायदा आहे की पाण्यापासून आपल्या तूर या पिकाचं संरक्षण त्या ठिकाणी होणार आहे. दुसरं म्हणजे ज्या वेळेस आपल्या तुरीचा बांधा किंवा तूर ज्या वेळेस फुलारा अवस्थेमध्ये असते, शेंग अवस्थेमध्ये असते, त्यावेळेस जर ते तुरीचं झाड हललं हवेनं तर आपले जे मुळं असतात ह्या कमी पडतात किंवा तुटतात. परंतु आपण जर बेडवर तूर लावली तर ऑटोमॅटिक याला भर मिळते आणि ते झाड हवेनं कुठेही त्या ठिकाणी जात नाही. हा दुसरा मोठा फायदा बेडवर तूर लागवड करण्याचा त्या ठिकाणी आहे. तिसरा मोठा फायदा, जर समजा पावसाळ्यामध्ये पावसाळा खंड पडला आणि बरेचसे दिवस देऊन गेले तरी पावसाळा नाही, तरी पण आपलं तूर पीक हे जोमदार पद्धतीने येते. ते कसं, तर हा जो बेड आहे पूर्ण भरून जाते पाण्यानं, याच्या आतमध्ये पूर्णपणे ओलावा राहते, कारण सूर्यप्रकाश पाहिजे त्या आतमध्ये मिळत नाही आहे. संपूर्ण जो बेड आहे हा पूर्णपणे ओला असतो आणि ओला असल्या कारणाने जोपर्यंत पावसाळा येत नाही, जोपर्यंत पाणी पडत नाही डबलचं, तो ओलावा त्या तुरीला जगवतो. तर हा खूप मोठा एक फायदा तूर बेडवर लावण्याचा त्या ठिकाणी आहे. आता इथं जे हे बेड पाडले आठ फुटाचे, याच्यामध्ये आपण काही आंतरपीक सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता.
चार तास किंवा दोन ते तीन तास आपण सोयाबीनचे त्या ठिकाणी पेरू शकता, उडीद पेरू शकता, मूग पेरू शकता, चवळी पेरू शकता, एखादा तास नंतर पीक सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि जर आपल्याला घ्यायचं नसेलच तरी पण चांगलीच गोष्ट आहे, जर आपण कोरी तूर घेतली, सलग तूर घेतली तर सुद्धा जोमानं जोरदार पद्धतीनं आपली तूर त्या ठिकाणी येणार आहे. आणि उद्याचं भविष्य आहे तुरीमध्ये, जे शेतकरी बेडवर तूर लागवड करतात त्यांना हमखास बाकीच्या तुलनेमध्ये उत्पादन हे जास्त होते. आणि याचं मागच्या वर्षी शेतकरी बांधवांना दाखवून दिलं की एकरी दहा क्विंटलपासून ते एकरी पंधरा क्विंटलपर्यंत शेतकरी बांधवांनी तूर पिकवलेली आहे. आता हा जो बेड आहे या बेडचा सा आता हा जो बेड पाडलेला आहे, आता बरेच शेतकरी बांधव काय करतात की या बेडवर फक्त एकाच लाईन तुरीची लागवड करतात, जे की चांगली गोष्ट आहे. परंतु मागच्या वर्षी एक दोन शेतकरी बांधवांनी प्रयोग केले की याच बेडवर दोन्ही साईडने तूर लागवड केली, म्हणजे इथंही आणि इकडे, म्हणजे दोन्ही साईडवर, आणि त्यांना त्यांच्या उत्पादनात एकरी दोन ते तीन चार क्विंटल हे तूर जास्त झाली. म्हणजे एकाच बेडवर दोन तास, कमी जागेमध्ये जागा तेवढीच आहे परंतु तुरी तास हे जास्त बसले, जेणेकरून उत्पादन जास्त झालं. दुसरा दुसरा चांगला फायदा असा आहे की जे बुरशीजन्य रोग, बुरशीजन्य आजार तूर या पिकावर येतात, डायरेक्ट मुळावर तुरीचे अटॅक करतात, या बेडमध्ये तो अटॅक कमी होतो किंवा नाहीसा होतो. हा खूप जबरदस्त फायदा बेडचा आहे. आणि जे नंतर आपण तुरीमध्ये आंतरमशागत करतो तर ते आंतरमशागत आपली तूर जेव्हा बेडमध्ये येते तर इथून आपला ट्रॅक्टर जात नाही, थोडा साईडला जातो आणि त्यामुळे तुरीच्या ज्या मुळं असतात याला विजा होत नाही, म्हणून तुरीच्या मुळा हे भक्कम राहतात आणि झाड मजबूत राहतं. बेड पाडताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे की पावसाळा लागायच्या अगोदर, पाणी पडल्याच्या अगोदरच आपल्याला हे बेड जे आहे ते पाडून घ्यायचे, कारण सध्या जमीन जी आहे ते पूर्ण भुसभुशीत आहे आणि कोरडी आहे आणि या परिस्थितीमध्ये या वातावरणात बेड खूप चांगल्या पद्धतीने पडतात, म्हणून पेरणी लागायच्या अगोदरच हे बेड आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. पेरणी लागल्यावर पूर्णपणे जमीन ओली होते, गारा होते आणि बेड हे पडत नाहीत. अगोदरच पेरणी लागायच्या अगोदर, पाऊस पडल्याच्या अगोदर आपण बेड त्या ठिकाणी पाडून घ्या. आता इथं दहा दहा दिवसा अगोदरच शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी बेड त्या ठिकाणी पाडलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने हे बेड पडून नंतर याच्यावर तूर लागवड करणार आहे. आता बेड पाडताना आपण कोण्या दिशेने बेड पाडावे एक लक्षात घ्या की उत्तर ते दक्षिण आपली जमीन असेल आणि आपण असे बेड पाडा. उत्तर ते दक्षिण आपण जर बेड पाडले तर आपल्या तुरीला जो सूर्यप्रकाश आहे हा समान भेटतो, म्हणजे या साईडला सुद्धा भेटतो आणि या साईडला सुद्धा भेटतो. पण आपण जर पूर्व पश्चिम जर बेड पाडले तर आपल्या तुरीला फक्त एका साईडला किंवा मध्येच सूर्यप्रकाश भेटतो, झाडाला इकून तिकून सूर्यप्रकाश भेटत नाही. म्हणजे असं नाही आहे की मग काय आपण फक्त उत्तर दक्षिणच पाळावे. जर आपली जमीन तशी असेल, आपण जर पाळू शकत असाल, कंपल्सरी नाही म्हणजे पाळावंच लागतं असं नाही आहे, आपण जर पाळू शकत असाल तर आपण अवश्य उत्तर ते दक्षिणच त्या ठिकाणी बेट पाळावे. नाही पाडले तरी अशा पद्धतीने पूर्व पश्चिम सुद्धा खूप रिझल्ट त्या ठिकाणी चांगले आहेत.